रिच पल्लू, सदाबहार आटम आपला डोला सिल्क, असा भरलेला पदर, ब्लाऊजचा पॅटर्न आहे. हे प्युअर कलांजली पैठणीमध्ये लाइनिंग आलेलं आहे. चौदाशे नव्वद रुपयाला ऑफरमध्ये सुंदर अशी साडी आहे. South pattern broad border, mulberry silk broad border येईल, टेम्पल बॉर्डर, कन्याकुमारी सिल्क.
South pattern. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या द्वारकादास शामकुमार या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळतील. इथे तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. लग्नसराईनिमित्त यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk पैठण्या आणि काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
आरी वर्क ब्लाऊजचा पॅटर्न आहे सॉफ्ट सिल्कमध्ये.
आरीवर्क ब्लाऊज.
आरी वर्क ब्लाऊज सध्या फॅशन आहे ना.
हो.
आरी वर्क ब्लाऊज पंधराशे नव्वदचे आठशे नव्वद रुपयाला बसेल बघा.
आपल्याला
डोला सिल्क सदाबहार आटम आपला डोला सिल्क एकवीसशे नव्वदची एक हजार नव्वदला बसेल.
डोला सिल्क एक हजार नव्वदला.
एक हजार नव्वद. कलर वगैरे भरपूर येतील यामध्ये. हा एक आहे बनारसी शिक्को, ही आहे पंचवीसशे रुपये जोडी, पंचवीसशे रुपये जोडी आहे.
पंचवीसशे रुपये जोडी. हां
याचा बघा असा रिच पल्लू येतो, असा भरलेला पदर, हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि हे मिऱ्यामध्ये लाइनिंग बुट्टी वेगवेगळे पॅटर्न येतात यामध्ये, वेगवेगळ्या डिझाईन येतात, कलर पण आहेत भरपूर यामध्ये.
हां वेगवेगळे पॅटर्न. हां
फॅन्सी पॅटर्न आहे हा. मुनियामध्ये Paithani बॉर्डर, ट्रँगल मुनिया आतमध्ये आहे. अठ्ठावीसशे नव्वदची ही चौदाशे नव्वद रुपयाला बसते आपल्याला. कलांजली सिल्क, कलांजली Paithani कमी रेंजमध्ये, रिच पल्लू.
चौदाशे. Kalanjali Paithani.
हा बघा हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, अठ्ठावीसशे नव्वदची आहे.
हां
ही पण आपल्याला चौदाशे नव्वद रुपयाला ऑफरमध्ये बसेल, चौदाशे नव्वद रुपयाला.
चौदाशे नव्वद रुपये.
हे सॉफ्ट सिल्कमध्ये आलेलं आहे, बनारसी सॉफ्ट सिल्क, कॉन्ट्रास्ट येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, सुंदर अशी साडी आहे. जसं आपण खादी पॅटर्न येतो ना त्या टाईपमध्ये आलेले आहे, त्याच्या डिझाईन कलर वगैरे.
हां
ही आहे बघा एकोणीसशे नव्वदची, बाराशे नव्वद रुपयाला बसेल आपल्याला, बाराशे नव्वद रुपयाला ऑफरमध्ये बसेल.
बाराशे नव्वद रुपये.
हे मलबरी सिल्क धर्मावरमचं आहे, हे मलबरी सिल्क पंचवीसशे नव्वदची आहे.
हां
ही आपल्याला ऑफरमध्ये पंधराशे नव्वद रुपयाला बसते. पूर्ण बुट्टी आहे, हा पंधराशे नव्वद रुपयाला पूर्ण बुट्टी येईल.
पंधराशे नव्वद रुपयाला.
आणि हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, ब्लाऊजला बॉर्डर आहे, पूर्ण बुट्टी.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि बॉर्डर आहे. राहील आपल्याला.
Soft silk, soft silk digital print आलेले आहे, डिजिटल एक हजार नव्वद सिंगल विक्री आहे याची.
हां डिजिटल प्रिंट.
हे पंधराशे रुपयाला जोडी बसेल आपल्याला.
पंधराशे रुपये जोडी.
पंधराशे रुपये जोडी.
सॉफ्ट सिल्क डिजिटल प्रिंटमध्ये सुंदर असा कलर आहेत ना, कलर आहेत, हा हा आहे ते भरपूर कलर, भरपूर डिझाईन आले आहेत.
आणि ह्याच्यामध्ये कलर आणि डिझाईन्स असतील, डिझाईन पण वेगळे आहेत ना?
आता कसं आहे, लगन सराईसाठी भरपूर स्टॉक आलेला आहे, आता भरपूर स्टॉक आलेला आहे.
भरपूर स्टॉक आला.
देण्या घेण्याच्या साड्या कमीपासून ते आपल्याकडं नवरीच्या साड्या, आहेरी मानापानाच्या साड्या सर्व सर्व स्टॉक आलेला आहे. लाइनिंग मध्ये मुनिया ट्रँगल लाइनिंग आहे, रिच पल्लू आहे. हे पण पंचवीसशे नव्वदची आपल्याला बसल चौदाशे नव्वद रुपयाला. ब्रॉकेट ब्लाऊज आहे याचा, हा पूर्ण लाइनिंग आणि सॉफ्ट कापड आहे, वापरायला कमी रेंजमध्ये सॉफ्ट कापड आहे.
ब्रोकेट ब्लाऊज सॉफ्ट, हो
हे धर्मावरम मध्ये ब्रॉड बॉर्डर येईल, याचा पण भरलेला पदर आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण बुट्टी आहे.
पूर्ण बुट्टी Saree.
वरच्या बाजूला छोटी बॉर्डर येईल, खाली मोठी बॉर्डर येईल खालच्या बाजूला.
खालच्या बाजूला मोठी बॉर्डर.
हे पण पूर्ण बुट्टी आहे. पंचवीसशे नव्वदची चौदाशे नव्वदला बसेल ही पण, चौदाशे नव्वद रुपयाला.
चौदाशे नव्वद,
ह्याच लाइनिंग मध्ये ही बसल टेम्पल बॉर्डर सोळाशे नव्वद रुपयाला.
सोळाशे नव्वद,
हम्म त्या लाइनिंग सध्या लाइनिंग लहरिया हे पॅटर्न फॅन्सी चाललेलं आहे. हे Paithani मध्ये लाइनिंग आलेलं आहे. एकोणतीसशे नव्वदची आहे, पंधराशे नव्वद रुपयाला बसेल ही. मोर पल्लू येईल बॉर्डर, मोराचे पल्लू येतील,
पंधराशे नव्वद रुपये. पदर खूप सुंदर आहे याचा,
खूप सुंदर आणि कॉम्बिनेशन छान आहे.
कॉम्बिनेशन छान आहे याचं.
फ्लोरसनला रेड कॉम्बिनेशन फार छान आहे.
रेड कॉलम रेड
त्याच्यामध्ये कलर आहेत, सात ते आठ कलर येतील. सुंदर असा पॅटर्न आहे. हे बघा, हे कन्याकुमारी सिल्क, कन्याकुमारी सिल्क आहे. ब्रॉड बॉर्डर आहे याची पण, रिच पल्लू, भरलेला पदर आहे. याचं पण असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येते, कॉम्बिनेशन फार छान आलेलं आहे याचं आणि पूर्ण बुट्टी आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
हे तीन हजारची सतराशे नव्वद रुपयाला बसते, सतराशे नव्वद रुपयाला पॅटर्न आहे बघा.
सतराशे नव्वद. हा एक
सॉफ्ट सिल्क डिझायनर मध्ये चाललाय, साऊथ पॅटर्न आता सध्या.
हां,
ब्रॉड बॉर्डर येईल खाली. याच्यामध्ये आठ ते बारा डिझाईन आहेत वेगवेगळ्या सॉफ्ट.
आठ ते बारा डिझाईन.
हा, ते आपण कसं आहे आता आपण व्हिडिओ मध्ये कमी दाखवतो, भरपूर व्हरायटी दाखवायची ना आपल्याला, त्यामुळं कमी डिझाईन दाखवतो सिंगल सिंगल.
हां,
हे बघा, तीन हजारची ही सोळाशे पन्नास रुपयाला बसते.
सोळाशे पन्नास रुपये,
हा, याच्यामध्ये सोळाशे पन्नास, सतराशे पन्नास, अठराशे नव्वद, वेगवेगळ्या दोन हजार पर्यंत, चौदाशे नव्वद ते दोन हजार पर्यंत वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
दोन हजार पर्यंत.
हे सॉफ्ट सिल्क साऊथ, हा एक साऊथचा पॅटर्न आहे, हा भारी आहे. मार्केट रेट आहे याची अठ्ठावीसशे रुपये, आपल्याकडं तीन हजार मध्ये दोन बसतील.
हे south pattern broad border.
South pattern.
हे बघा, तीन मध्ये दोन. हा एक chandracor Paithani कॉन्ट्रास्ट मध्ये आणि हेवी आहे. हे थोडी राजकोट सिल्क मध्ये आहे.
हम्म.
तीन नऊशे नव्वदची आहे ही, दोन हजार नव्वद रुपयाला बसल. तशी chandracor आपल्याकडं चारशे पन्नास पासून पुढं आहे, चारशे पन्नास पासून पुढं जशी घेतली तशी.
चारशे पन्नास पासून चालू होते चंद्र
हे बघा, ही थोडी हेवी मध्ये आहे chandracor, chandracor आणि नथ पल्लू, नथ पल्लू मध्ये chandracor.
हेवीमध्ये. नथपल्लू
हे नऊशे पन्नास. हे प्युअर कलांजली, प्युअर कलांजली मध्ये तीन नऊशे नव्वदची आहे, आपल्याला बावीसशे नव्वद रुपयाला बसल.
नऊशे. प्युअर कलांजली बावीसशे नव्वद रुपयाला.
फार छान कलर आहेत आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, कलांजली बुट्टी. हे बघा, सुंदर असा कलर आहे. हे बघा, brocade work, brocade work आहे.
brocade
सोळाशे नव्वदचे आहे, हे नऊशे तीस रुपयाला बसल. रिच पल्लू आहे, पूर्ण भरलेला, पूर्ण बॉर्डर वरती वर्क आहे.
नऊशे तीस,
हे बॉर्डर एक साऊथ पॅटर्न आहे सॉफ्ट मध्ये. हे बघा, सुंदर असा पॅटर्न आहे हा, नवीन बॉर्डर आहे. तीन हजारचे सतराशे पन्नास ला बसल.
सतराशे पन्नासला,
हम्म आणि ह्या साऊथ मध्ये आलेला आहे पंचवीसशे पन्नासचा चौदाशे नव्वद ला बसल, चौदाशे नव्वद ला.
चौदाशे नव्वद.
खूप छान पॅटर्न आहे हा. हा बघा, कलर आहेत यामध्ये भरपूर, कलर पण दाखवतो.
आणि डिझाईन पण असतील वेगवेगळे डिझाईन.
हा कलर आहे, डिझाईन आहेत, भरपूर कलर डिझाईन आलेले आहेत यामध्ये. हे बघा कलर डिझाईन. हा बघा, सॉफ्ट साऊथ ब्रॉकेट भारदस्त. आणि याच्यावरती वर्क जर घेतला ना, वर्क घेतलं एकोणीसशे नव्वद आणि तेवीसशे नव्वद आहे.
हां, अच्छा.
हे विदाऊट वर्क आहे साऊथ पॅटर्न मध्ये. हे मोरपंखी कलर. हे बघा कलर डिझाईन भरपूर आहे त्यामध्ये. आत्ताच आलेला माल आहे. हे बघा हा पण कलर किती सुंदर आहे बघा, भारदस्त कलर, भरलेला पदर आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे हा.
हम्म, छान दिसतोय. पदर पण खूप सुंदर आहे.
आणि कमी रेंजमध्ये, मार्केट रेट त्याची तीन हजार रुपये, आपण फक्त चौदाशे नव्वद रुपयाला विकतो.
हो, कमी रेंजमध्ये.
हे
हा पण सुंदर आहे.
डिझाईन पण भरपूर आहे.
हे बघा, हे टसरमध्ये टसर पटोला आहे. पटोला डिझाईन दिली टसरमध्ये, सॉफ्ट टसर. पंचवीसशे नव्वदची सोळाशे नव्वदला बसल. टसर पटोला छान पॅटर्न आहे. हा एक पटोलामध्ये आलेला आहे, सॉफ्ट रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. हे पण तीनची आहे, सतराशे नव्वदला बसल. कलर वगैरे भरपूर आहे त्यामध्ये. हे धर्मावरम सिल्क आहे, अठ्ठावीसशे नव्वदची आहे, पंधराशे नव्वद रुपयाला बसल. रिच पल्लू आहे याचा पण.
हम्म.
कलर खूप छान आहे त्यामध्ये, मोरकंठी, मोरपंखी, चिंतामणी, ब्ल्यू,
ब्लाऊज सुंदर आहे.
आंबा, सर्व कलर आहे त्यामध्ये. एक लोटस Paithani, लोटस आपल्याकडे कमीत कमी सातशे रुपयापासून होती.
हम्म.
ह्यामध्ये थोडीशी हेवी आहे, तीन नऊशे नव्वदची आहे, एकोणीसशे पन्नास रुपयाला बसल. कपडा थोडा हेवी आहे याचा, सॉफ्ट कापड येईल. याच्यामध्ये ब्रॉड बॉर्डर पण येईल लोटसमध्ये. ही एक बॉर्डर आहे, हे बघा, भरलेला पदर आहे याचा. हे बघा, सुंदर असं रिच पल्लू, हे बॉर्डर येईल. याच्यामध्ये आठ कलर येतील, कलर खूप सुंदर आहेत.